संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज इचलकरंजी येथे महाआघाडीचे उमेदवार आदरणीय मदनजी कारंडे साहेब यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आमचे दैवत आदरणीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी इचलकरंजी नगरीमध्ये करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, सभेला उशीर झालेला आहे. मी एवढंच सांगतो, या वेळेला इचलकरंजीमध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे. होणार की नाही आपण सगळ्यांनी हात वर करून सांगायचं आहे. अब नहीं तो कब नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. आणि वरुण राजाची सुद्धा हजेरी या ठिकाणी लागलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुभ लक्षण या ठिकाणी वरुण राजाने हजेरी लावलेली आहे. ज्या वेळेला साहेब येतात आणि पाऊस पडतोय तर काय होतंय आपल्याला मित्रांनो माहित आहे. त्यामुळे नक्की बदल इचलकरंजीमध्ये होणार यात शंका नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपला पक्ष, आपल्या पक्षाची कामं जे काय आहेत ते आणि उमेदवार यांचं कार्य घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आणि येणाऱ्या या 4-5 दिवसामध्ये आपण सर्वजण आपलं सर्व काही बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्या पक्षासाठी आणि मदनजी कारंडे साहेबांसाठी आपण या ठिकाणी द्यायचं आहे. अनेक लोक इथे येऊन प्रचार करत आहेत, परंतु वस्त्रोद्योगावरती कोणीही बोलत नाही. अनेक नेते इथे येऊन गेले, देशावरचे मुद्दे घेऊन आले. ही निवडणूक राज्याची आहे, राज्याच्या जनतेची अडचण काय? साहेब तुम्ही बोलायला पाहिजे म्हणा लागले पावसात.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
उपस्थित बंधू भगिनींनो, असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो. मला आनंद आहे की आज इचलकरंजी मतदारसंघातून मदनराव करंजे, हातकणंगलेमधून राजूबाबा आवळे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा 5 वर्षाचा अनुभव बघितला तर आज इथं सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर नाही. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी राहील, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
लोकशाहीचा तू कणा.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माझ्या प्रचारासाठी आदरणीय आमचे नेते पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या वरुण राजाच्या साक्षीनं ज्या पद्धतीनं राज्यामध्ये अनेक वेळा पवार साहेबांनी वरुण राजाच्या साक्षीनं जेव्हा सभा घेतली तेव्हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा रिझल्ट त्या ठिकाणी लागलेला आहे आणि हा विजय या इचलकरंजी शहराच्या परिवर्तनासाठी त्या ठिकाणी होणार अशा पद्धतीची खात्री त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण ज्या पद्धतीनं या शहराच्या विकासासाठी आणि घराणेशाही संपवण्यासाठी आपण एकत्र येऊन आदरणीय सर्व मान्यवर हिंदूराव शेळके साहेब असतील, मामा जाधव असतील, रणजित जाधव असतील, खास करून वसंत माळे असतील, अनेक अनेक कार्यकर्ते सातत्यानं या संदर्भात माझ्या पाठीशी राहून या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खास करून काँग्रेसचे तिन्ही नेते बावस्कर साहेब असतील, संजय कांबळे असतील, राहुल खंजिरे असतील, कम्युनिस्ट पार्टीचे असतील, शिवसेनेचे सर्व नेते असतील, समाजवादी पार्टीचे सर्व नेते, सर्व आपचे घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी, खास करून राजीव शेट्टी साहेबांचे शेतकरी संघटना, अशा अनेक जण आपल्या विजयासाठी आदरणीय जांभळे साहेबांनी त्या ठिकाणी उमेदवारी मागितली होती, तरी सुद्धा माझ्या विजयासाठी 2 मिनिटं पावलं मागं ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा यशस्वीपणाने त्या ठिकाणी प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टीकडे विचार पाहता मी सर्वांना सांगू इच्छितो की या इचलकरंजी शहराच्या दिलेले आमदारकी आपण मला जर निवडून या निमित्ताने देणार आहे, मी या 23 तारखेच्या निकालानंतर या शहराचा आमदार होणार आहे. या आमदाराचा दिली आमदारकी या शहराच्या परिवर्तनासाठी वापरेन, माझ्या कुटुंबासाठी वापरणार नाही, एवढा ठाम विश्वास त्या ठिकाणी देतो. माझ्या एखाद्या आई आई वडिलाचं जतन केलं जातं तसं या मतदारसंघाचं जतन केलं जाईल. एकही पैसा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केलेला नाही, करणार नाही आणि केलेला नाही, एवढा ठाम विश्वास या ठिकाणी सांगतो. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचे सगळेजण त्या ठिकाणी झटू अशा पद्धतीची भावना एक करतो. आपण एवढ्या पावसात सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि हे शुभ संकेत, माझं चिन्ह तुतऱ्या बाजूला माणूस आहे, 2 नंबर समोर बटन दाबून त्या ठिकाणी निवडून द्यावे एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.